मी अरुण घोडके, Shivchintan. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास म्हणजे सामान्य माणसाने घडवलेला असामान्य असा इतिहास होता. त्यांचे राज्य हे लोककल्याणकारी होते. या देशाच्या स्वातंत्र्याचा, लोककल्याणाचा प्रथम विचार करणारे ते एक महान दृष्टी राजे होते. या देशाच्या आरमाराचे प्रथम मुहूर्तमेढ रोवणारे महान मुत्सद्दी आणि या देशातील सार्वभौम राज्याची प्रथम संकल्पना सिद्धीस नेणारे एक आदर्श राजे म्हणजे शिवछत्रपती. छत्रपतींचे राज्य किती मोठे होते, त्याचा विस्तार किती पल्ल्याचा होता, त्यांचे उत्पन्न किती कोटीच्या महसुलाचे होते, त्यांची सैन्य यंत्रणा किती सुसज्ज होती किंवा त्यांची रणनीती, राजनीती, धर्मनीती कशी होती, यावरच त्या राज्याचा मोठेपणा नाही, तर ते एक स्वतंत्र प्रज्ञेचे, स्वयंप्रेरित प्रतिभेचे स्वायत्त लोकप्रिय लोकराज्य होते. येथील परकीय धर्मांध सत्ताधीशांच्या आणि स्वकीय लोकद्रोही, देशद्रोही लोकांच्या नाकावरती टिच्चून निर्माण केलेलं एक आदर्श राज्य होते. शिवरायांची राष्ट्रवादाची दिशा ही दीक्षा चैतन्य शक्ती होती. या भूमीमध्ये शिवछत्रपती नामक एक दिगंत यशवंत कीर्तिवंत भूपती होऊन गेले. हे भूषण भूषवणारी शिवराय हे एक महान राजे होते. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.